सम्राट बोलायला जीभ का अडखळते तुमची? आणि त्या हिंदू हृदय सम्राटांचं तुमच्यावरती कर्ज आहे हे जर माहिती आहे, तर त्याच बाळासाहेबांच्या खोलीमध्ये तुमच्या अमित शहाने दिलेलं वचन हे मोडताना तुम्हाला माहित नव्हतं? अरे मी तुळजाभवानीची शपथ घेतली, माझ्या आईवडिलांची शपथ घेतली की अमित शहानी बाळासाहेबांच्या खोलीत, ज्याला आम्ही मंदिर मानतो, त्या खोलीमध्ये मला शपथ घेऊन त्यांनी सांगितलं होतं की मी शब्द देतो, अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद हे शिवसेना भाजपमध्ये वाटलं जाईल. तो शब्द तुम्ही मोडला आणि उलट मला खोटं ठरवायला निघालात. मग मगाशी ओमराजेंनी जे काय प्रश्न मांडले, अंबादासनी जे मांडले, त्या प्रश्नाची उत्तर दिल्यानंतर तुम्ही ठरवायचं खोटं पण बोलताय. मी तुम्हाला सांगितलं होतं त्यावेळेला मी मुख्यमंत्री नव्हतो की मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवीन, दाखवलं होतं की नव्हतं?